टोमॅटो, मिरची असे काय परत कणीस पण आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान आहे आमचं.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
ईज थै थै नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
तिफन चालते, तिफन चालते.
सदाशिव हकारतो नंदी बैलाच्या जोडीला, संग पार्वती चाले ओटी बांधून पोटाला.
सरीवर सरी येती, माती नाती धुती होते, कस्तुरीच्या सुवासान भूल जीवाला पडते.
भूल जीवाला पडते, वाट राघूची पाहते.
राघू तिफन हानतो, मैना वाटुली पाहते.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
तिफन चालते, तिफन चालते. सर्जा हर माझ्या ढवळ्या हर माझ्या पवळ्या हर माझ्या आहा.
असं झूम करायचं, परत असं घे रे.
झोळी झाडाला टाकून राब राबते माऊली, तिथं झोळीतल्या जीवा भरते पारखी सावली.
अभिषेकात घामाच्या आस देवाच पूजन, पीक हालती डोलती जणू करती भजन.
गावा जोंधळ्यात तवा सोन चांदीला काकते,
कशी चांदील काकते, कपाशी फुलते.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
तिफन चालते, तिफन चालते.
चाल ऊन पावसाचा पाट शिवनीचा खेळ, लोणी पायाला वाटती मऊ भिजली ढेकळ.
काळ्या ढेकळात डोळा हिरवा सपान पाहतो, डोळा सपान पाहतो, काटा पायात रुततो.
काटा पायात रुतता,
चालली बोलते सरांचं.
काटा पायात रुतता, लाल रगात सांडत हा.
लाल रगात सांडत, हिरवा सपान फुलत.
करू सर?
काळ्या मातीत मातीत ती पण चालते.
ती पण चालते, ती पण चालते, तीज थै थै नाचते, ढग ढोल वाजवितो.
ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
काळ्या मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते.
या ठिकाणी पाहू शकता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबानेरमधली ही परसबाग आहे. एकदम ऑर्गॅनिक अशी ही परसबाग आम्ही फुलवलेली आहे. यामध्ये भेंडी, कोथिंबीर, टोमॅटो, वांगी अशा विविध फळभाज्या आणि पालेभाज्या या ठिकाणी फुलवल्या आहेत. विशेषतः म्हणजे याला विद्यार्थ्यांनी मेहनत करून, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, परत शालेय पोषण आहाराचे जे मदतनीस आहेत यांनी मेहनत करून याला फुलवलेली ही बाग आहे. विशेष म्हणजे मागील 5-6 वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो की ही बाग फुलवायची आणि शेवटी यावर्षी या बागेला फुलवण्यामध्ये यश आलेलं आहे. विशेषतः या शाळेला कंपाऊंड नसताना सुद्धा त्याला वेलीचं कंपाऊंड तयार करून ही बाग आम्ही फुलवलेली आहे.